मागच्या 10 वर्षामधल्या किंवा देवेंद्र फडणवीसच्या कारकिर्दीला 2.5-7.5 वर्षाची जर तुम्ही संपूर्ण गृहमंत्रीपदाची कारकीर्द बघितलीत तर सगळ्यात 2 नंबरचे धंदेवाले, खुनाखुनी होणारे, मर्डर होणारं, बलात्कार होणारं, सगळ्यात जर जास्त शहर निघाले तर ते नागपूर आहे, नागपूर आहे. अहो, गृहमंत्री असा पाहिजे की त्याची नुसती नजर फिरली तरी पोलिसाच्या मानाखाली झुकल्या पाहिजेत. एक तर हे पोलीस एवढे निर्ढावलेले असतात, यांना एवढे अमर्याद अधिकार असतात, अमर्याद अधिकार. मी तुमच्या कॅमेरासमोर बोलतोय, जर पोलिसांच्यावर जर तुम्ही कंट्रोल नाही ठेवला तर हे इतके क्रूर होतील, हे पोलीस हे हिंस्र होतील, हे रानटी होतील. पोलिसांना गृह खात्याचा दरारा पाहिजेच, गृहमंत्र्याची भीती ही पोलिसांना पाहिजेच. पण आमचं काय पालुपट ठरलेलं आहे, आपण काय 5 वर्षाचे, 3 वर्षाचे, ते कायमचे. अरे काय भीक, त्यांना कसली भीक घालायची? 5 वर्ष की 2 वर्ष, 3 वर्ष, दरारा हा पाहिजेच मंत्र्याचा. पण आताच्या मंत्र्यांचे दरारे काही नाही, नुसतं विरोधकांना छळण्याकरता हे आपल्याला मदत करतायत ना, मग त्यांनी कसंही वागावं. त्यामुळं कुठेही झालं तरी हेच असतं, दरारा डोळ्यामध्ये जरब पाहिजे, डोळ्यामध्ये.